बघा, एक ठराविक अंतर बबली चौदा तासात पूर्ण करते. जर ती संपूर्ण प्रवासाचा एक छेद चार भाग पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगाने तर राहिलेले अंतर तीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, तर एकूण अंतर किती किलोमीटर आहे असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. एकूण अंतर उदाहरणार्थ यक्स किलोमीटर पैकी ही बबली यक्सच्या म्हणजे एकूण अंतराच्या एक छेद चार भाग एक छेद चार भाग अंतर पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगानं कापते आणि एकूण अंतराच्या राहिलेलं अंतर किती? चार छेद चार पैकी एक छेद चार हे अंतर पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगानं तिनं कापलं. या अपूर्णांकाची वजाबाकी अर्थात तीन छेद चार हे राहिलेलं अंतर. अंतर आम्ही यक्स गृहीत धरलं, यक्स गुणिला तीन छेद चार हे राहिलेलं अंतर ती तीस किलोमीटर प्रति तास या वेगानं कापते आणि या एकूण प्रवासाला तिला गणित म्हणते चौदा तास लागतात. हा लागणारा काय आहे लेकरांनो? वेळ किती तर चौदा तास. आता या गणिताची मांडणी अशी, अंतर भागीला वेग बराबर वेळ असतो. लक्ष द्या, यक्स गुणिला एक छेद चार भागीला पंचवीस परत अधिक यक्स गुणिला तीन छेद चार भागीला तीस समोर चौदा तास.
एकूण अंतराच्या किंवा एकूण प्रवासाचा एक छेद चार भाग अंतर या बबलीनं पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगानं, तर राहिलेलं अंतर म्हणजे प्रवासाचा तीन छेद चार भाग अंतर ती तीस किलोमीटर प्रति तास वेगानं कापते. एकूण प्रवासाला किंवा एकूण अंतर कापण्यासाठी तिला चौदा तास लागतात. अशा पद्धतीची मांडणी एक्स एक सोबत गुणिला अर्थात एक्स छेदस्थानी चार भागीला पंचवीस अधिक एक्स तीन सोबत गुणिला तीन एक्स छेदस्थानी चार भागीला तीस समोर हा वेळ चौदा. लक्ष द्या. आता हे दोन अपूर्णांक छेद समान नाहीत. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून या छेदाने या अंशाला म्हणजे तीस एक्स छेद चार सोबत गुणिला अधिक चिन्ह पंचवीस या अंशासोबत म्हणजे तीन एक्स छेद चार सोबत गुणिला भागीला छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे पंचवीस गुणिला तीस समोर प्रवासाला एकूण प्रवासाला लागलेला वेळ. लेकरांनो लक्ष द्या. आता हे तीस आणि एक्स यांचा गुणाकार तीस एक्स छेदस्थानी चार अधिक चिन्ह पंचवीस आणि तीन एक्स पंचवीस त्रि पंच्याहत्तर एक्स छेदस्थानी चार आणि याला भागीला हा गुणाकार पंचवीस त्रि पंच्याहत्तर त्यावर शून्य समोर हे चौदा. लेकरांनो लक्ष द्या. आता अंशातील हे पद म्हणजे तीस एक्स छेदस्थानी चार, लक्ष द्या. अंशातील हे पद म्हणजे तीस एक्स छेदस्थानी चार अधिक पंच्याहत्तर एक्स छेदस्थानी चार असेच राहू द्या. चौदाकडे जाताना सातशे पन्नास आता गुणिला स्वरूपात मांडावे लागतात सर. लेकरांनो लक्ष द्या. म्हणजे तीस एक्स छेदस्थानी चार अधिक पंच्याहत्तर एक्स छेदस्थानी चार बराबर चौदा गुणिला सातशे पन्नास. लेकरांनो लक्ष द्या. इथं छेद समान म्हणून छेदस्थानी चार तीस एक्स अधिक पंच्याहत्तर एक्स बराबर हा गुणाकार दहा हजार पाचशे एवढा येतो. आता अंशातील ही बेरीज पंच्याहत्तर आणि तीस म्हणजे एकशे पाच एक्स एकटे करा दहा हजार पाचशेकडे जाताना चार गुणीला स्वरूपात. आता मित्रांनो एक्सला एकटं करा, एक दहा हजार पाचशे गुणीला चार कडे जाताना हे एकशे पाच भागीला स्वरूपात. हा भाग एकशे पाच एक एकशे पाच, त्यावर हे दोन शून्य, म्हणजे एक्स म्हणजे उरलं काय तर शंभर गुणीला चार, अर्थात एक्स बराबर चारशे आणि हे उत्तर किलोमीटर मध्ये. एक्स म्हणजे गृहीत धरलेलं अंतर. बबलीने कापलेले एकूण अंतर किलोमीटर मध्ये सांगा. चारशे किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.